नमस्कार मित्रमंडळी, Parv Marathीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत bigg Boss मराठीची decoded history. Bigg Boss Marathi पाहिलं तर आपण पहिल्या पर्वापासून पाहू शकताय की वेगवेगळ्या वयोगटातली माणसं या पर्वामध्ये होतात. इथे कोणतीच वयाची बंधन आणि अट नाही आहे. पण जे हिंदी बिग बॉस पाहत असतील त्यांनी त्यांनी समजून जावं की हिंदी बिग बॉसमध्ये वयाचा बंधन असू शकतो आहे. जास्त वयोगटातील माणसं हिंदी बिग बॉसमध्ये सहभागी होत नाही शक्यतो. आणि मराठी बिग बॉसमध्ये खूप चांगल्या पद्धतीने वयोगट 70 ते 80 वयोगटातील माणसं देखील मराठी बिग बॉसमध्ये भाग घेतात. पण हिंदी बिग बॉसप्रमाणेच मराठी बिग बॉसमध्ये काहीतरी व्हायला पाहिजे, म्हणूनच इतर आणि गेल्या काही सीझनपासून आलेले कंटेस्टंट प्रेमाची खोटी खोटी जाणीव करून एकमेकांसोबत लव अफेक्शन असण्याची बाब जाहीर करत आहेत. वीणाने सुरुवात केलेल्या या ट्रेंडची सांगता आता या सीझनमधील देखील प्रत्येक कंटेस्टंट करण्याच्या प्रयत्नात आहे. हालाकी जी लोकं लग्न करून बाहेरून आले आहेत त्यांचा प्रेमाचा आणि त्यांचा काही संबंध लागत नाही आहे, बट जी लोकं लग्न केलेले नाही आहेत त्या लोकांचा चांगलाच संबंध या गोष्टींशी लागतो आहे. तर लव ट्रायंगल तर काय, लव रेक्टँगल देखील पाहायला मिळू शकतात या सीझनमध्ये. कोणाचा काही भरोसा नाही, कोणत्याही थराला जाऊ शकतात या सीझनमधली माणसं. असू शकतं एखाद्याला अफेक्शन, पण जेणेकरून ते तुम्ही एका हप्त्यात, 2 हप्त्यात, 3 हप्त्यात दाखवण्याऐवजी ते एक फिलिंग वेगळ्या हप्त्यात मांडली तर काही फरक नाही पडत. पहिल्याच आठवड्यात आलेल्या 2 दिवसात प्रेम होणं ही भावना मला कुठल्याही पद्धतीने साहजिक वाटत नाही आहे. ही बनावटी असू शकते आणि आहेच, बनावटी असणारच. तर तुम्हाला काय वाटतं, या बिग बॉस मराठीच्या पर्वामध्ये झालेले प्रेम प्रकरण किती योग्यरित्या दाखवण्यात येईल आणि महाराष्ट्राच्या बारीक जनतेवर म्हणजे वयोगट
आणि कॉलेजवयीन विद्यार्थ्यांवर याचा काय प्रभाव पडेल? तसंही रील्सद्वारे आजकाल पूर्ण जनता बिघडत चालली आहे, बट बिग बॉस त्यात भर टाकू शकतोय का? यावर तुमचे मत मांडा. धन्यवाद.